जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
बायानो या ग बायानो शेजारणीनो या गया.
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 फुलून आलंय अंगण बाई चिमण्यांनी भरलंय रिंगण.
फुलून आलंय अंगण ग बाई चिमण्यांनी भरलंय रिंगण.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासिन घडणी.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासिन घडणी.
कशान मन हे झालं ग बाई कावर गाव. नको ग मजला.
असला संसार नको ग मजला.
नको. सासरवासी
सोडून तुझी कैसी.
आणि तुला किती या
नणंद गेली समजवयाला, सांगेल मी दादाला.
असली समजूत नको मजला.
असली
मिरची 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 ग
जाशील कैसी तू. खेळ खेळता खेळत हरशील कैसी तू. ओटी आंब्याची आंब्याची धरशील कैसी तू. वाण पदरात पदरात घेशील कैसी तू. सांभाळ बाई कुंकू ग घाल माईची पांघर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
का ग का ग
दिलं वचन मोडतेस का ग?
का ग का ग का ग
वसा घेतलेलं टाकतेस का ग? का ग का ग का ग
मानपतीचा
मोडतेस का ग? का ग का ग का ग? भरताराचा स्वभाव जसा भोळा तो शंकर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा
बघ दुसरा काय तर म्हणा.
आणि तापत दूध
दुधावर पिवळी साय.
दुधा पिवळी साय.
लेकी गवरी बाई.
येते गवर बाई.
एवढं जेवण जाई.
आंब्याच्या बनात रुतली होती. आंब्याच्या बनात रुतली होती.
आंब्याचे आंबे तोडीत
होती. आंब्याचे आंबे फोडीत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
आली आली गौराई येतच होती.
आली आली गौराई येतच होती.
आंब्याच्या वनात रुतली होती.
आंब्याच्या बनात रुतली होती.
आंब्याचे आंबे तोडत होती.
आंब्याचे आंबे तोडत होती.
सयांच्या ओट्या भरत होती.
ओट्या भरत होती.
आली आली गौराई येतच होती.
आली आली गौराई येतच होती.
नारळाच्या वनात रुतवली होती.
पाणी जाऊ दे पाटाला रे पाटाला,
पाणी जाऊ दे पाटाला रे पाटाला,
एवढं पाणी कशाला रे कशाला,
एवढं पाणी कशाला रे कशाला,
बदामाच्या बनाला रे बनाला,
बदामाच्या बनाला रे बनाला,
एवढी बदाम कशाला रे कशाला,
एवढी बदाम कशाला रे कशाला,
गौराबाईच्या ओटीला रे ओटीला,
गौराईच्या ओटीला रे ओटीला.
पाचे पानान सजली,
पानान सजली,
जोडव्याचा कारोबार आमची गौराई लवली,
जोडव्याचा कारोबार आमची गौराई लवली,
रंग मागली तुळस पानान सजली, पैंजणाच्या बारोबार आमची गौराई लवली. तिच्या गळ्यावरी सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, गळ्यावरी गौर तिच्या बांगड्यावरी सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, गळ्यावरी गळ्यावरी गौराई तिच्या गळ्यावरी सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, लाल गळ्यावरी गौराई दोन धुती, तिच्या साडीवरी सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, लाल गळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या कुंकवावरी सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी.
चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी.
तर छानपैकी असं आमच्या गौरीचं जागरण झालेलं आहे आणि हा आहे एक तारखेचा व्हिडिओ. आणि एक तारखेला दुपारपर्यंत आपलं हळदी, दुपारनंतर हळदी कुंकू वगैरे सगळं चालू होतं. नऊ दहा नऊ साडेनऊपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम चालतो आणि त्याच्यानंतर मग दहा वाजता वगैरे आम्ही सगळ्यांच्या अशा गौरी जागवतो. दहा साडेदहा वाजता तर सगळं आवरून वगैरे जायला दहा साडेदहा वाजतात. आणि त्यानंतर मग आम्ही इथं चार घरं आहेत, तर, तर चार घरांमध्ये जाऊन तिथं सगळ्यांच्या घरी गाणी वगैरे म्हणायची गौरीची पूर्ण अशी गौरी जागरण करायची आणि कान उघडणी वगैरे असं करायचं. तर बाराच्या आतमध्ये सगळ्यांच्या गौरीचे कान उघडणी व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने प्रत्येकांच्या घरी अर्धा अर्धा तास असं आम्ही गाणी वगैरे म्हणत असतो. आणि जे काही आपण गौरी आणलेल्या असतात तांब्यातल्या कळशीतल्या ज्या काही गौरी असतात ना, तर ते जागरण झाल्यानंतर ते थोडंसं आपण हलवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर जे काही पूजा वगैरे आरती असते तर ती सगळी करून घे.
एवढ्या खाली कशाला रे कशाला, एवढ्या खाली कशाला रे कशाला,
एवढ्या खाली कशाला रे कशाला, गौराईच्या ओटीला रे ओटीला,
गौराईच्या ओटीला रे ओटीला,
उठरे माळी दादा बैल झोप राटाला रे राटाला,
माळी दादा बैल
बनाला रे बनाला.
जाई.
आता काय करू बाई शंकर आला, जोडवी न्यायला उशीर झाला.
आता काय करू बाई शंकर आला,
अंगणी तापत दूध,
अंगणी तापती दूध,
दुधावर पिवळी साई,
दुधावर पिवळी साई,
ए ग गवरी बाई,
ए ग गवरी बाई,
एवढं पिऊन जाई,
एवढं पिऊन जाई.
आता काय करू बाई शंकर आला, बांगड्या न्यायला उशीर झाला.
आता काय करू बाई शंकर आला, बांगड्या न्यायला उशीर झाला.
अंगणी तापत दूध,
अंगणी तापती दूध,
दुधावर पिवळी साई,
दुधावर पिवळी साई,
ए ग गवर बाई,
ए ग गवर.
तर संध्याकाळी इथं वाजले होते बघा अकरा साडे अकरा वाजले असतील. आणि तर देशमुख काकूंच्या घरीसुद्धा आम्ही सगळीजण आलो होतो गौरी जागरण करायला. तर तिथंसुद्धा छान छान गाणी वगैरे अशी म्हटली आणि मस्तपैकी त्याच्यानंतर मग अजून दोन ठिकाणी जायचं होतं, तर तिकडंसुद्धा आम्ही जाऊन आलो. तिथंसुद्धा गाणी वगैरे अशी छान म्हटली. आणि हा होता आता जे काही दोरे घेतात ना आदल्या दिवशी जागरण वगैरे करतात देवीचं आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जे काही आपण सगळे नैवेद्याला आपण फराळाचं जे काही काही ठेवलं होतं ना, तर ते सर्व रात्री आम्ही असं पॅक वगैरे करून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सगळं जे काही आपण केलेले पदार्थ असतात ना, तर ते सगळे असे पॅक वगैरे करून त्यांना म्हणजे सगळ्या ह्याच्यातला प्रसाद थोडा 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 सगळं करून पॅकिंग वगैरे करून द्यायचं. आणि दोरे वगैरे जे काही घ्यायचे असतात ना, तर ते घ्यायचे असतात.
तर हे सगळं जे काही काल आम्ही ठेवलं होतं तर ते सगळं बाकीचं काढून घेतलं, त्याचं आता पॅकिंग वगैरे करून ते आता जे काही बायका येतात हळदी कुंकूला तर त्यांना देऊन घ्यायचं हे. आणि भात पान भाताचे जे भातामध्ये दही वगैरे घालून छानपैकी असं भाताचे मुटके करतात आणि ते खाऊनच आपण म्हणजे उपवास सोडायचा. म्हणजे दोरे घ्यायच्या दिवशी सकाळपासून दुप म्हणजे जेव्हा आपण दोरे घेतो ना दहापर्यंत तोपर्यंत काही खायचं नाही, दहा अकरापर्यंत. तर तो भात खाऊनच आपण उपवास सोडायचा म्हणजे दोरे घेतल्यानंतर. आणि इथं सगळ्या चार पाच बायकाच होत्या आणि जास्त काही नव्हतं कोण. तर छानपैकी असं जे काही आपण कलशमधून सगळ्या फांद्या वगैरे आणलेल्या असतात गौरी वगैरे त्या, तर ते सगळं बांधून कुणाच्या घरी सात दोरे असतात, कुणाच्या घरी पाच असतात, तर आमच्या घरी सात असतात. तर सगळ्यांनी एक एक बांधून असं दोरं घ्यायचं सुद्धा छानपैकी आता आमचा कार्यक्रम चालू आहे. तर प्रत्येक ठिकाणी असं दोरं वगैरे घ्यायची पद्धत किंवा हळदी कुंकू जे काही असेल, जागरण असेल, तर प्रत्येकांची पद्धत ही वेगवेगळी असते. तर प्रत्येक वर्षी आमच्या इथं अशाच पद्धतीने करतात, त्यामुळं सगळीजण अशा पद्धतीने आम्ही करतो. जे काही गौरीचं हळदी कुंकू असेल किंवा जागरण असेल, दोरं घ्यायचा कार्यक्रम असेल, जे पहिल्यापासून चालत आलं आलं आहे ना, तर त्याच पद्धतीने आम्ही करत जातो. आणि छानपैकी अशा आमच्या गौरी किती छान दिसायलात बघा. आणि आजचा दिवस आला म्हटलं की खूप म्हणजे असं खूप वाईट वाटतं, कारण आपल्याला फराळचं वगैरे करून किती मांडायला किती वेळ लागतो आणि काढायचं म्हटलं की फक्त पाच मिनटामध्येच सगळं निघतं आणि त्याच्यानंतर खूप वाईट वाटतं, असं घर रिकामं रिकामं वाटतं. तर करमतसुद्धा नाही अजिबात. आणि इथं जे काही दोरे घ्यायचा कार्यक्रम आहे ना, तर तो आता चालू आहे. तर इथं काही जे काही आपण सात दोरे वगैरे केले होते ना, तर ते ओटीत घ्यायचे असतात. तर पाच बायका असतात, तर पाच बायका जरी असल्या ना तरी चालतात दोरे घ्यायच्या वेळेस. तर सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावून भांगामध्ये गुलाल वगैरे असं भरून छानपैकी असं हे दोरे आपल्या ओटीत घेतले जातात. तर अशा प्रकारे मी आता इथं दोरे ओटीत वगैरे घेते. तर दोन दिवसासाठीच गौरी आपल्या घरी आलेल्या असतात आणि इतकं छान आरास वगैरे करायचं, सगळं करायचं, हळदी कुंकू करायचं, त्यामुळे इतकं दोन तीन दिवस फास्ट जातात ना, कसे जातात आणि कसे ते सुद्धा कळत नाही. आणि म्हणजे बसायलासुद्धा वेळ मिळत नाही किंवा काहीच नाही. तर दोन तीन दिवस इतकं आपल्या गडबडीमध्ये जातात आणि छान असं वाटतं गौरी आले की घर भरल्यागत वाटतं. आणि गौरीचं जेव्हा काही विसर्जन वगैरे करायचं असतं ना, तर अजिबात तो दिवस नको असा वाटतो आणि करमतसुद्धा नाही. तर छानपैकी आमचे दोन तीन दिवस इथं असे गेलेले आहेत, हसी हसी मजाक मस्ती. तर दोन तीन दिवसामध्ये एकदम भारी वाटलेलं आहे आम्हाला.
हे जाऊ हे जाऊ हे जाऊ धरा आधी. गवर काय मागते? गवर मुलं बाळ मागते. गवर काय मागते? गवर धन दौलत मागते. हा
गुरं ढोरं.
पोरग आंबील गोगऱ्या मागते. गवर काय मागते? गवर धन दौलत मागते.
गवर काय
सौभाग्य मागते.
कापूर लावला ना? कापूर नाही, ह्याच्यावर लावायचं.
कापूर
आणि
जायचं देवाच्या पाया पडायचं आणि सगळ्यांच्या पाया पडायचं.
हो.
आली गौराई आली गौराई,
आता वर हाय दिवा लागेल. थांबा सासूबाई, मी जाते पहिला. जा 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 जा.
पाया पडतात.
देवाच्या पाया पडलं का? देवाला पडतो. देवाच्या पाया पडलं.
पडलं की.
नाही काय पण ठेवा, देवापाशी ठेवा. तरी शिस्तीत ना फडक्यात बांधून ठेवा.
परत.
तसंच ताट देवापाशी ठेवा. नो टेन्शन घेणं. बघा मला कसं गाणे आता नाही हळदी कुंकू लावायचं गौरीला.
काही आपला गौरी जागरणाचा कार्यक्रम आणि दोरे घ्यायचा कार्यक्रम तोही मस्त झाला. आणि त्याच्यानंतर जे काही आपण फराळाला ठेवलं होतं ना गौरी पुढं प्रसाद म्हणून, तर तो आपण प्रसाद म्हणून सगळ्यांना आता पुडीमध्ये सगळ्या पदार्थामधलं जरा जरासं जे काही आहे ना आपण ठेवलेलं तेवढं, तर सगळ्यांना त्या पुड्या वगैरे असं बांधून देतो. तर इथं माझं आणि अर्चनाचं काम चालू आहे, हळदी कुंकू लावायचं, कुणाला प्रसाद द्यायचं, केळी वगैरे द्यायचं, पानाचा विडा द्यायचा. आणि जो काही आपण पानाच्या विड्यावरती भात दिलेला असतो ना, तर त्या सगळ्या म्हणजे ज्या काही आपण हळदी कुंकूला बायका बोलवल्या असतात ना, तर त्यांनी खाऊन तो हात आपल्या साडीच्या पदराला पुसतात. तर तसं तुमच्या इथं कसं करतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर गौरी आल्यापासूनचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की जाऊन पहा. गौरीला साडी वगैरे कशी नेसवायची, काल हळदी कुंकू झालं आणि आज काही जागरण आणि आपण हे जे काही केलेलं आहे ना दोरे घेतलेलं, तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती सगळे अपलोड झाले, तर नक्की जाऊन व्हिडिओ पहा. तुमच्या इथं कसं करतात ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.